मित्रांनो, गाडी आली म्हणजे शेळ्या विकल्या पाहिजेच सोनूभाऊ चव्हाण यांच्या, कारण की क्वालिटी शेळींची एक नंबर असते. सोनूभाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश दादा, नमस्कार.
केव्हा आली गाडी?
गाडी आकाश दादा रात्री आली होती.
रात्री आली का?
हो, रात्री आली.
उशीर झाला गाडीला का लवकर?
अं, तीन वाजता गाडी आली होती, अडीच तीन वाजता रात्री.
अडीच तीन वाजता म्हणजे लवकर गाडी आली. बरं,
हो, कारण की काल गाडी लेट येते आपली दहा अकरा वाजता, पण काल गाडी लवकर भरल्यामुळे दसरा होता ना, मग काल लवकर वडिलांनी गाडी भरली आणि आज सकाळी गाडी उतरली.
हां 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 सकाळी गाडी उतरली आपलीवाली. बरं, तर मित्रांनो एकदा नजर मारा क्वालिटीवरती, माप बघा, एक नंबर डबल हड्डीमध्ये.
आकाश दादा टॉप क्वालिटी माल दिला दादा, ते लई दिवसापासून आपल्या भरोश्यावर होते.
हां, आणि जशी गाडी उतरली सगळ्यात टॉप मॉडेल आता यांना भेटलेलं आहे.
मागचा व्हिडिओ पडल्यानंतर दादांचे रोजचे फोन चालू होते, फक्त गाडी येईल त्याच्या एक दिवस आधी कळवायला की आम्ही गाडीच्या टायमापर्यंत तिथे होऊ. सकाळी चार वाजता आले ते.
माऊली, गावाचं नाव सांगा, कुठलं गाव जोरात सांगा.
पारगाव पेठ,
पारगाव पेठ, तालुका जिल्हा पुणे, तालुका आंबेगाव.
आंबेगाव, जिल्हा पुणे.
सगळ्यात अगोदर तुम्ही आता काठेवाडी शेळी पाहताय, क्वालिटी कसं काय वाटली शेट?
एक नंबर.
एक नंबर क्वालिटी आहे. जो दाम दिला तोच सांगा.
वीस हजार रुपये नगाप्रमाणे खरेदी.
वीस हजार प्रमाणे एक नग. मित्रांनो वीस हजार रुपये प्रमाणे एक नग. टोटल शेळ्या किती केला साहेब? पंधरा शेळ्या. मित्रांनो पूर्ण टोटल म्हणजे किती शेळींचं माप होतं शेट आपलं?
पासष्ट.
पासष्ट. पासष्ट शेळीमधून मित्रांनो पंधरा शेळ्या म्हटल्यावर टॉपचं मॉडेल त्यांनी आता धरलेलं आहे एक नंबर क्वालिटीमध्ये.
आकाश दादा फक्त बवणी करायची होती म्हणून शेळ्या देऊन टाकल्या, तर शेळ्या इकायला पाहिजे कमीत कमी एकवीस साडे एकवीस हजार रुपयांनी पट्टीवर आलं बस.
बरं, तर मित्रांनो हो बरोबर,
पण मी जास्त लावून नाही धरलं, दोनच शब्दात म्हणतो जाऊ द्या. कालचा दसरा झाला तुमचा, आज गाडी उतरली सणासुदीचा, जाऊ द्या, बवणी करायची फक्त.
हं बरोबर बरोबर. चला, दसऱ्याची ऑफर त्यांना हजार रुपयाने सूट.
आणि पुन्हा आणि पुन्हा आजचा तुमचा शुक्रवार आहे, उद्या सकाळ आज संध्याकाळी चार वाजता व्हिडिओ पर्यंत पुन्हा कस्टमर आला ना तरी उद्या सकाळी देऊन टाकू आपण.
हां, उद्या सकाळी दोन.
अजून भरपूर माल आहे आपल्याकडे.
तर आपली ही जी गाडी असणार शेट, ही गाडी दसऱ्याची ऑफरचीच असणार आहे.
दसऱ्या
म्हणजे पूर्ण गाडीमध्ये जसं तुम्ही यांना हजार रुपये सूट दिलेली आहे.
मनापासून हजार हजार कमी देऊ प्रत्येक कस्टमरला.
उद्या सकाळी जे बी कस्टमर येईल त्यांना ना म्हशी भेटेल, अजून पाहायला जनेल दोन दोन पिल्लावाल्या, दोन दोन पिल्लावाल्या गाब ना म्हशी भेटेल पाहायला.
बरं, तर मित्रांनो ती पण जी क्वालिटी तुम्हाला भेटणार आहे याच्यात तुम्हाला ती देखील क्वालिटी मी आता बांधून दाखवणार, ती पण संपूर्ण क्वालिटी तुम्ही बघा. पण अगोदर हे ज्या शेळ्या दिलेल्या आहेत तुम्ही या शेळ्यांचं माप तुम्ही पाहू शकतात, माप वगैरे वस्तू बघा कशी दिलेली, टॉप मॉडेल म्हणता मित्रांनो हिला. एकदम गरिबाची म्हैस, जापरा म्हैस आहे मित्रांनो क्वालिटीमध्ये. शिंगडी बघा,
नादखुळा वस्तू आकाश दादा,
एक नंबर हा का दादा, नाद नाही करायचा.
हो हो,
भावनगर जंगलचा नाद नाही करायचा.
हो,
म्हशी या म्हशी
शिंगडी, चेहरा पट्टी, दुसरं
चोवीस कॅरेट आहे ते.
चोवीस कॅरेट सोनं म्हणता याला.
तिसरं दुसरं तिसरं वेतामध्ये तुम्हाला क्वालिटी घ्यायला भेटलेली मित्रांनो यांना.
नादखुळा वस्तू दिली त्यांना, नाद नाही करायचा भावनगर जंगल.
बरं, आता तुम्ही बाजार वगैरे फिरत असतात कुठले, बाजारापेक्षा घरी येणं म्हटलं एकदम सोयीस्कर झालं का नाही? बरोबर. बाजाराची धावपळ असेल किंवा काही गोष्टी असेल, तुमच्या समोर शेळ्या भुक्या होत्या का सरलेल्या होत्या? भुक्या होत्या, बरोबर. तर मित्रांनो आता कुठंतरी शेळ्या थोड्या चरल्या बसल्या, बरोबर.
आकाश दादा त्यांना म्हणजे त्यांच्या मर्जीनुसार सौदा झाल्यावर एक शेळी थोडी ना इथं गाठ होती तिला, ती सुद्धा आपण त्यांना बदलवून दिली.
हां
आता आता त्यांना विचारून घ्या.
बरं.
त्यांना सांगितलं तुम्हाला ही नाही पटली ना सौदा झाल्यावर तरी आपण बदलवून देऊ शकतो तुम्हाला.
बदलून देऊ शकतो.
हो, नाराज नाही करत आपण त्यांना.
हां.
सकाळी सौदा झाला ना, सकाळी आमचा किती वाजता सौदा झाला?
हां.
सकाळी आठ वाजता सौदा झाला. त्यांना विचारा, बकरीची पोझिशन पुरे चीप होते.
हो.
आता बकऱ्या चरल्या, पाणी पिल्या म्हणून बकऱ्या बरे वाटते, त्यांच्या तोंडावर सांगा.
अजून दोन दिवसात तुम्ही शेळ्या बघा, अजून एक नंबर क्वालिटी दाखवतो दोन दिवसामध्ये, कारण की थकव्यामध्ये असतात शेळ्या.
सकाळी
तर शेट मला थोडा जोडा सोडून सोडून दाखवा आणि टाका गाडीमध्ये लगे मला दाखव या. मित्रांनो आता तुम्हाला हे बघा, बरोबर,
आपली इच्छा होती दसऱ्या दिवशी आपली घरी गाडी उतरायला पाहिजे
गल्ला करू.
हे बघा क्वालिटी.
हे बघा,
हो, हे बघा कसे,
हे बघा, हे बघा,
बरोबर.
त्यांनी ना कच्च्या घेतल्या, पंधरा वीस दिवसात खाली होईल अशा.
हो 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 हो
त्यांना कच्च्या शेळ्या घ्यायच्या होत्या.
हे बघा,
पंधरा दिवसात महिन्यात खाली होईल असे, अशी क्वालिटी त्यांना घ्यायची.
बरोबर. हे बघा मित्रांनो कासे बघा. हो, टोटली तुम्हाला कासे वगैरे दाखवतो. हे बघा.
हे बघा म्हैस,
हो, हे बघा.
हे बघा कच्ची, त्यांनी कच्च्या घेतल्या बघ, त्यांनी घेताना कच्च्या घेतल्या.
हो, हे कच्ची. हो हो बरं मित्रांनो, आता याच्या शेळ्या घेतल्या का यांनी यांच्या मर्जीने घेतलेल्या आहेत. यांना कुठल्या पद्धतीने म्हणजे व्यापाऱ्याने काही फोर्स वगैरे नाही, हेच घ्या का तेच घ्या.
हे बघ आता त्यांचं म्हणणं होतं की दिवाळी झाल्यावर शेळ्या खाली व्हायला पाहिजे.
पासष्टचं माप आहे. दिवाळी झाल्यावर.
हा, ते म्हणे आम्हाला आहे ना वीस दिवसांनी पंचवीस एक महिन्यात का शेळ्या जणत नाही, पण आम्हाला तसे शेळ्या द्या म्हणे.
बरं, असं म्हणलं
एक महिन्यात आज शेळ्या जण अशा तीन आठवडे एक महिना घेतात अशा क्वालिटीच्या.
चालतं. हो, हे बघा मित्रांनो क्वालिटी.
एकदम टॉप क्वालिटी दिले दादा त्यांना.
हे बघा वीस हजार रुपये नगप्रमाणे टोटल पंधरा शेळ्या दिलेल्या आहेत. फिरवा शेळ्या फिरवा. हे बघा, घ्या तिकडे घ्या. बरोबर, जाऊ द्या गाडीकडं.
टाळा सोडा तुम्ही ती येते.
घ्या सोनू तुम्ही लगा तिकडे गेला गाडीत टाकतील तोपर्यंत.
काय
जेव्हा गाडीत सेन्सर टाकणं चालू घ्या तुम्ही मागे गाडीत टाका. हे बघा मित्रांनो, हे बघा लाल तेलंगीमध्ये एक नंबर.
हा क्वालिटी एक नंबर तांबडी शेळी आता म्हैस गरीबाची एक नंबर आहे.
हो, हे बघा बरोबर. त्याच्यानंतर ही पण घ्या इकडची. आता तिकडे उचलताना हाल बघा फक्त, आता वजन बघा शेळींचे.
ए, उठा, हात लावा एक दोन.
हा, हात लावा, दोन तीन जणांनी हात लावा. हे बघा हे शेळ्या गरीबाच्या म्हशी मित्रांनो, या काठवाड म्हटल्यावर. हे बघा म्हैस.
हा काय
हा, इकडे बघा ही क्वालिटी.
बघा क्वालिटी एक नंबर माप पीप दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या हा दुसऱ्या तिसऱ्या बघून पहा क्वालिटी.
हे बघा शेळी. फिरवा. दुसरं तिसरं दुसरं तिसरं एवढं येते. बरोबर. हे बघा मित्रांनो क्वालिटी.
तांबडी म्हणतात तांबडी.
हो घ्या. हे बघा माप लांब उंच पूर्ण शेळ्या मित्रांनो. टॉपचं मॉडेल खरेदी केलेलं आहे.
तिला वर टाक.
ही पण बघा लगा एक सोडली इकडे, तिकडे बघा त्याला चढवतोय.
तुम्ही सोडू नका ना, इकडे घ्या, इकडे घ्या आकाश.
सगळं मित्रांनो जे आहे ते जेन्युइन तुमच्या समोर आहे.
आकाशाकडे
हो, हे बघा, हे बघा शेळ्या. पुणे जिल्ह्यातून आंबेगाव तालुका आहे त्यांचावाला, तिथून कस्टमर आलेले आहेत. हे बघा शेळ्यांची क्वालिटी.
तुम्हाला तुमची शेळीला शिर्डी देतो हा.
हे बघा,
घरी टाकून घेतो, आणले घरी टाकून घेतो. आता तुम्हाला देऊन देतो, टाक गाडीत टाकतो, घरी नाही टाकतो, तुम्हाला देतो ना.
बघा क्वालिटी. ही बघा क्वालिटी.
हे बघा,
बघा आका दादा माप.
हे बघा शेळ्या गाडी टाकणं चालू आहे. टोटल पंधरा शेळींचा सौदा मित्रांनो. पट्टी म्हटल्यावर होलसेल होऊन जातं आणि होलसेलमध्ये तुम्हाला शंभर टक्के. आता याच्यात शेळ्या अशा होत्या, काही बावीसच्या होत्या, काही वीसच्या होत्या, काही एकवीसच्या होत्या, पण मग सरसकट वीस हजारने त्यांना दिलेल्या आहेत.
पट्टी मध्ये दिला आका दादा.
हो, हे बघा चेहरा, पट्टी, शिंगडी. हां, दुसरं वेत मित्रांनो, कपडा बघा अंगावरचा, लगेच सांगते की शेळीची क्वालिटी काय असं. हो, हिची खाली पावर बघू द्या शेड.
काय म्हैस आहे गरीबाची, तिला काय पाहताय बा गरीबाची.
हम्म. हे बघा, हो,
इकडे उत्तर बघा आका दादा, गरीबाची अंगठी आका दादा, सोन्याची अंगठी म्हणता येईल पाहून घ्या.
हं, हे बघा, बरोबर. हे बघा,
वस्तू क्वालिटी, टॉप क्वालिटी, भावनगर क्वालिटी म्हणता याला.
बरं, एक नंबर क्वालिटी.
अरे हळू रे, हळू ना हो.
हळूहळू टाका रे दादा. हो,
लांबून येईल खेळायला व्यवस्थित उचला.
या तो फळी काढा, फळी काढा दादा. एक
तुम्हाला सांगितलं ना हो, वर दोन चार बकरा टाका ना, तुमच्याकडे फळ्या आहे ना हो.
पंधरा बकरे आहेत दहा बकरे नाही, पंधरा बकरे आहे.
मग आणि गाडीला हवा या जागा फुडून खोलून घ्या.
हा, ते
गरम उरायला ना हो. तुम्ही गाडी किती पॅक केली.
हे बघा, हे बघा मित्रांनो, क्वालिटी घ्या अशा.
मग घ्या वंडी.
हो, हे बघा क्वालिटी मित्रांनो. मित्रांनो शेळ्या वगैरे एक नंबर क्वालिटीचे घेतलेले आहेत. हे बघा, ते जाताना पुढचं सोडून घ्यायच्या साहेब. हे बघा, इकडे दोन आहेत. टोटल पंधरा शेळ्या दाखवला. अजून खाली काय क्वालिटी तुम्हाला दाखवतो. सगळं पासष्टचं माप आहे, पासष्ट पैकी म्हणजे पंधरा गेल्या, अजून पन्नास शेळ्या आहेत. टोटल शेळ्या तुम्हाला दाखवणार आहे. बघा मित्रांनो, काठेवाडी शेळी जनल्यानंतर एवढी पॉवर करत असते.
हे बा आका दादा, नरम तटक आहे,
हे बघा पॉवर एकदम नरम आहे.
नरम तटक आहे आका दादा.
हो, किती तीस
तीस बच्चे आहे घरी, तीस तीस बच्चे पाजले एवढ्या बकरीला.
किती बकऱ्या जनल्या आपल्या भाषात?
गाडी उतरल्यावर सकाळी या पंधरा सोळा आहे, तेरा बांधल्या आहे, बाकीच्या दोन तीन आहे, त्याने बांधल्या, त्या पाठ आहे पहिल्या पहिल्या त्याच्या.
आपल्या बकऱ्या किती जनल्या आहे? बरं, पहिल्या पहिला हे बघा मित्रांनो, म्हैस दुसऱ्या वेतमध्ये बघा, दुसऱ्या वेतावर पॉवर बघा.
हे बा या म्हशी, ही बा म्हैस गरीबाची आहे बा, दुसऱ्या दोन दोन बच्चे येईल ना, दोन दोन आपण बच्चे लावून पण देऊ आणि बिगर पिल्लाच्या पण देऊ, कोणाला पाहिजे असेल तर.
हो, जसं सांगितलं तसं.
हे बा, हे बा एक नंबर क्वालिटी हा, नागपुरा वस्तू आहे भावनगर जंगलची.
हो, हे बघा, बरोबर. हो, हे बघा इकडे,
हे बा म्हैस, हे बघा, नाद नाही करत आका दादा, भावनगर जंगलचा आहे.
हे बघा मित्रांनो, बरोबर
पाहून घ्या म्हशी.
बरोबर बरोबर.
हे बा,
अजून भरायच्या बाकी आज सकाळचा टाईम आहे.
अहो आत्ताशी तुमचे साडेबारा हे बाजू राहिले आत्ताशी,
बरोबर, सकाळचा टाईम आहे आता.
पण अजून तर संध्याकाळपर्यंत लाईन लागतील शेळ्या बा म्हशी.
बरोबर बरोबर.
सकाळी पूर्ण दूध काढले, पूर्ण बच्चे पाजले, त्या काय तुमाडेल नाही.
हो, हे बघा मित्रांनो, कारण गाडी उतरल्यानंतर बच्चे उपाशी असतात दोन दिवसापासून.
हे पाहून घ्या, नरम आहे बा, नरम चटक आहे बा म्हशी, गरीबाच्या म्हशी त्या नरम चटक, टॉप क्वालिटी म्हणता येईल.
हे बघा, हां, हे बघा, तुम्हाला मी घरी लागल्यावर बच्चे दाखवेल तुम्हाला तुमच्या.
पाहून घ्या वस्तू, टॉप क्वालिटी म्हणता येईल, टॉप क्वालिटी.
बरोबर. हे बघा, ही म्हैस ही तर लय लाग लागायची.
पुऱ्या ताज्या जणेल शेळ्या हे पाहून घ्या म्हैस, गरीबाची म्हैस म्हणता येईल, नरम चटक आहे बा, लय लागाची शेळी अजून.
हे बघा, ही नरम आहे अजून बघा. बरोबर, हे बघा, हे बघा, एक नंबर क्वालिटी.
ही बघा, ही बघा म्हैस बघा, शेळी
बरोबर
एकच नंबर आहे शेळ्या आकाश दादा, ताज्या त्यांना.
बरोबर. मित्रांनो, शेळी जनल्यानंतर चार पाच दिवसानंतर दुधावर चांगलं उतरतच.
तेव्हा या माझ्या वडिलांनी घेताना गाब नाही घेतल्या त्या खरेदी केल्या तेव्हा, पण गाडी भराच्या वेळेस जनल्या त्या त्याच्या एक दोन दिवसात घेताना गाब नाही घेतल्या होत्या.
हं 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 बरं. हे बघा मित्र, घेताना गाब घेतलं आहे, घेत घेतल्यानंतर जनल्या, त्यामुळे दोन दोन पिल्ले यांना भेटलेले आहेत, नाहीतर एक एकच पिल्ले भेटलं असतं.
बा हे बा ताज्या जणले ते एक एकच देते, मग ते खोटं बोलता आपल्याशी. दोन बी दिला तरी म्हणता एकच दिलं.
एकच दिलं.
ते काय काय पाट काढून घेता ना मग.
हम्म पण आपण घेतल्या होत्या ना त्या आपल्या समोर जाणल्या त्याच्यामुळे.
पाठ करून घेता. हां बरोबर. हे बघा मित्रांनो, या टोटल तेरा शेळ्या बांधलेल्या आहेत.
तेरा शेळ्या आकाश दादा ताज्या जण.
तुम्हाला चेहरा पट्टी दाखवतो बघा, शिंगडी बघा मागून आणि माप बघा, माप एक नंबर आहे.
एक नंबर
माप एक नंबर आहे.
हां
उत्सव पूर्ण.
दोन दोन लिटर वाल्या या, दोन दोन लिटर वाल्या,
उंच पूर्ण माप आहे बघा, शिंगडी चेहरा पट्टी हे बघा.
दोन दोन लिटर दूध देतील ते असे.
अजून चार पाच दिवसानंतर शेळ्या दुधावरती चांगल्या उतरतील अजून.
अहो काय शेळीला चिकाली आकाश दादा.
हा ना, चिकावर आहेत ना त्या.
सोड दादू बकऱ्या
हे बघा, बघा क्वालिटी.
दावनाची पुढे घेऊन घ्या यायला सोडा.
राजा ना असेच घेणार
हा अशा घ्या ना.
आकल तू आकल ना
हे बघा,
हा आकाश दादा पाठी नाही का रे?
कोण संजय
पाठी आणता
टाईट कर टाईट कर संजय जाऊ.
हे बघा,
इकडं वरती आकडे समजा. सोड दादू बकऱ्या.
हे बघा दावण
आकाश दादा शेळ्या
बघा मित्रांनो, माप आता. हे बघा शेळ्या लय भरपूर लागतील आता.
लय लागायचे आहे संध्याकाळपर्यंत अजून.
तुमचे बारा साडे बारा वर आले, दुपारचा टाईम आहे.
तुला सोडतो का?
हे बघा, दोन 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 घ्या ना पुढे.
दोन दोन नाही, दोन दोन.
हे बघा, हो हे बघा माप. आता चाल बघा, तुमच्या लक्षात येईल. हे बघा, घ्या तिकडं, एकदम गरीबाच्या म्हशी मित्रांनो, ओरिजिनल.
आकाश दादा गरीबाचे लय लागायचे शेळ्या अजून जाऊ दे जाऊ दे
हे बघा,
दहा मिनिटं चालू माझं काम चालू आहे.
जाऊ दे जाऊ दे
हे बघा,
व्हिडिओ कॉल करा वाटलं तुम्हाला.
अरे जाऊ दे ना.
या सोडा. हे बघा मित्रांनो क्वालिटी.
आकाश दादा क्वालिटी
दुसरं दुसरं त्यातलं बरं, फक्त दुसरं ते. हो हे बघा, हे बघा, हे पण बघा,
लय लागायचे आकाश दादा अजून द्यायचं
बरोबर. हे बघा
लय लागायचे
मित्रांनो, तुम्हाला अजून गाबणी शेळ्या पण बांधून दाखवणार आहे. त्या अगोदर जनलेल्या आहेत त्या दाखवतो तुम्हाला. शेळीने पाहा तसं काही चरलं नाही, चारायला काहीच नाही आहे, फक्त उभ्या गेलेल्या आहेत थोड्या आरामासाठी.
आकाश दादा. ऊन तेवढं पडलं काय
ऊन एवढं आहे त्याच्यामुळे बाहेर चारात पण मजा नाही.
गरम किती उडाले ऊन.
हे बघा, हे आपण बघा मित्रांनो, या गरम एवढं होतंय तर गरमीमुळे जास्त बाहेर काढता येत नाही शेळ्या उन्हामध्ये.
आकाश दादा जाफर माहिती
हे बघा, उचका. हे बघा, बघा एक नंबर माप. हे पण बघा, ही बघा क्वालिटी. हो चिकावर आहे बघा, चिकावर आहे मित्रांनो बघा. हे बघा ही तेरावी शेळी.
थोडं पुढे सर.
हे बघा, हे बघा मित्रांनो, आता गाबणी शेळ्या काढल्यात. आता गाबणी शेळ्या सोनू भाऊ किती गाबणी शेळ्या?
आता दादा या आहे ना पस्तीसशे.
पस्तीसशे गाबणी का अजून?
हा, त्या सात आठ आहे तिकडे कच्च्या आहे. या ज्या चांगल्या चांगल्या आहे भारी त्याच धावल्या.
त्याच धावल्या बरं, कच्च्या काय दाखवल्या नाही.
हा, टॉप क्वालिटी कच्च्या बी धावल्या.
हे बघा मित्रांनो, हो काशी बघू द्या बरं थोडं.
हे बघा आका दादा, टॉप क्वालिटी मध्ये हे बघा,
हे बघा काशी एकदम तोली मांडीवरची बरी.
एकदम मांडीवर
हां ही पण बघा तिसरं वेत एकच नंबर बघा, फुल पावरची.
म्हैस.
ही पण बघा मित्रांनो. हो येऊ द्या इकडं. हे बघा मित्रांनो, आहेत पक्क्या गाबणी.
हे बघा आका दादा,
तुम्ही तुमच्या एक्सपिरियन्स, तुम्ही तुमच्या अनुभवाने त्या शेळ्या खरेदी करू शकता. बघा पक्क्या गाबणी आहेत हा ना, ज्याला समजत त्याला बरोबर समजेल. तोलावरच्या आहेत.
मांडीवरची आहे, एकच नंबर क्वालिटी, टॉप क्वालिटी.
हो आणि चमक बघा, क्वालिटी बघा शेळींची, हे बघू शकता तुम्ही. अशा घ्या बरं, फिरावा त्यांना थोड्या.
ही बाई पहिल्या वेतात होती.
हो हे बघा, हे पहिल्या वेतामध्ये, हे बघा पहिल्या वेतामध्ये हे बघा शेळ्या, हे तुम्हाला दाखवल्या का बघा शेळ्या एकदम डबल हड्डी चमकच्या मित्रांनो, एक नंबर क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत.
हे बघ, पहिल्या वेतात, पहिल्या वेतात. काय म्हणा
खरेदी करायची असेल लगेच संपर्क साधा. जवानीच्या शेळ्या आहेत. हे बघा,
आका दादा, नाद करासारखी वस्तू आहे.
हो एक नंबर क्वालिटी.
भावनगर जंगलची टॉप क्वालिटी म्हणताय.
हे बघा शेळ्या बघा, एक नंबर क्वालिटीमध्ये शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. डबल हड्डी शेळ्या आहेत. या इकडच्या तिघी तिसऱ्या वेतातल्या आहे आणि इकडची दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये लालला सोडून बाकी तीन. हे बघा, हां तर तीन दुसऱ्यामध्ये आणि चार तिसऱ्यामध्ये. माप बघा तिसऱ्या वेताचं पुरा म्हशीचं माप आहे मित्रांनो, एक नंबर डबल हड्डीमध्ये फुल साईजचं माप आहे तिसऱ्या वेतामध्ये बघा. अशी म्हैस बनते तिसऱ्या वेतामध्ये बघा. हो हे बघा, आणि तुम्हाला पहिल्या वेतातली पाट, तुम्हाला पहिल्या वेतातली पाट दाखवलीच.
हे बघ, ही पण
हे बघा पहिल्या वेतामध्ये एवढं माप करते बघा, पहिल्या वेत बघा.
ही पण पहिल्या होत्याची, ही पण पहिल्या होत्याची.
हां ही पण पहिल्या वेतातली बघा, या दोघी पहिल्या वेतामध्ये जोडा बघा.
या दोघी लावल्या तुम्हाला. हे बघ, हे बघ,
हे बघा पहिलं जे बघा खाली सडावरनं पण समजतं पहिलं जे.
टॉप क्वालिटी.
हे बघा क्वालिटी सोडा.
थोडा रे मग
हे बघा, हे बघा माप बघा, एकदम तुमच्या कामाचे आहे मित्रांनो, एक नंबर.
इकडे इकडे असं इकडे आकला इकडे.
टोटल पस्तीस शेळी तुम्हाला दाखवताय गाबणी, पस्तीस ना, पस्तीस शेळी गाबणी आहेत, बाकी जाणून गेल्या.
हा, बाकी जाणून गेला ना.
हे बघा शेळ्या वगैरे. हे बघा इथं पण तोलावरची शेळी बघा. हे बघा
ही साईड जाऊ, साईड जाऊ.
ही बघा गरीबाची म्हैस.
बघू द्या. हे बघा साईट मित्रांनो, एक नंबर क्वालिटीमध्ये साईट. चमक बघा शेळींवरती, उंच पूर्ण माप आहे मित्रांनो.
आणि पुढे कवळ्या आहे का दादा? पहिलं दुसरं म्हणजे दुसरं तिसरं, फक्त पहिल्या त्याचे दोन पाठ आहेत, बाकी दुसरं तिसरं म्हणजे कोणत्या त्या धावतो तुम्हाला धावणला बांधून त्या काही गाब नाही, काही खाली त्यांच्यात.
हो दुसरं तिसरं दुसरं तिसरं जे बाकी हे दोन, हां पहिल्यातल्या दोन पाटी त्याच्यामध्ये. अजून आपल्यापाशी पहिल्या वयामध्ये पाटी आणल्या तुम्ही, त्या त्या पण आहेत ना? हो हां हे बघा मित्रांनो,
दावण नाही त्याच्यामुळे धरल्याने आपण ते.
हे बघा माप मित्रांनो, एक नंबर क्वालिटीमध्ये तुम्हाला शेळ्या तर पाहायला भेटणार आहेत. सोनू चव्हाण म्हटल्यावर क्वालिटी एकच नंबर असते भावनगर जंगलची काठेवाडी शेळींची.
एवढं वातावरण तिकडे म्हणजे आता थोडं गिराईक
जे पण कस्टमर येईल, आजचा शुक्रवार आहे, उद्या सकाळी माल भेटून जाईल तुम्हाला येऊ.
बरोबर बरोबर.
उद्या सकाळी शेडवर माल पाहायला भेटेल, फक्त सकाळी सकाळी लवकर या.
सकाळी सकाळी लवकर या.
हो.
बरोबर. बोनी झालेली आहे, काही टेन्शन नाही, तुम्हाला भेटून जाईल माल. मित्रांनो हे बघा, हिला म्हणतात ओरिजिनल काठेवाडी. तुम्ही पाहू शकता पहिल्या पहिल्या अजून लागल्या बी नाही आहेत, काही लागल्या असतील ते तुम्हाला दाखवू.
ऐकून घ्या,
लागल्या का? हे बघा.
उठून जायले पाहून घ्या.
समोरच्यांनी सांगितलंय लागलेलं आहे, पण आज आम्ही देताना समोरच्याला डायरेक्ट खाली म्हणून देणार.
बरं, खाली म्हणून दे ना.
जर निघल्या तर त्यांचं तद्दीर कस्टमरचं, निघल्या का पण तर तुमचं तद्दीर, पण आमच्या हिशोबाने यांच्या चार एक तर गाभण निघणार आहे, कारण की पाटा उमटून गेलाय आणि पाटा मोठे आहे, छोट्या पाटाने
बरोबर, त्यांचं नशीब हां निघणार आहे. पण तरी तुम्ही मित्रांनो पहिल्या येतामध्ये लागणाऱ्या
आता ही सुद्धा गाभण आहे, तेव्हा पुरी उमटून जायला पाहून घ्या.
हो हो
खाली
बरोबर आहे का?
हां
आणि या इकडे बघा,
म्हणून सौदा
हो
हा पक्का ठीक आहे, पाहून घ्या.
हो
ज्या गाभण निघेल ते
दिसलाय का?
हां, तर त्यांचं तकदीर बरोबर आहे.
त्यांचं तद्दीर. तीन चार पाटा. हा
आणि मित्रांनो सगळं दाखवतो, हे सांगतो का बरं, हे माप बघा तुम्ही.
या माप बघा, क्वालिटी बघा,
गावरानी शेळी पूर्ण त्याच्या लाईफमध्ये एवढं माप करत नाही, एवढं माप या पाठींनी त्यांचं आयुष्य स्टार्टिंग करताना जेवढं त्यांनी माप केलेलं आहे.
अजून वेत नाही झालं पाटांचं. पाटांचं
हां, अजून एकही वेत न झालेली, दाताला दोन दात असतील किंवा एखाद्याने चार दात केले असावं. बघू द्या बरं, हे बघा चार दात, हां पाहू शकता तुम्ही.
हे बघा चार दात, हे बघा,
हे बघा,
हे बघा दोनच आहे,
बघू शकता मित्रांनो. तर असं दोन दाताला दोन दात असेल किंवा चार दात असतील, हे बघा.
हे बघा चार आहे पाहिजे,
हां, तर मित्रांनो पण जे माप आहे दोन दात चार दात म्हणून घ्या.
दोन दात चार दात मध्ये येतील. पाटा क्वालिटी म्हणजे क्वालिटी
हे बघा, पहिल्या याच्या जवानीचा लॉट आहे पूर्ण टोटली. आणि तुम्हाला त्या लोकांचं जे शेळीपालन याच्यावरून लक्षात येईल की एवढ्या दाताला दोन दात चार दात झाल्या तरी पण त्यांनी आत्ता आत्ता लावायला सुरुवात केली पाठींना, तेव्हा कुठेतरी हे माप आणि हे डबल हड्डी हे वजन तुम्हाला पाहायला भेटतं मित्रांनो.
संजय किशोर काल
हे बघा,
म्हणजे लावून तर गाडीत सोडतो.
टोटल किती पाठी शेट्या? आठ
या आठ पाटी आका दादा.
दोन जण इंचा
आठ पाठी, ब बरोबर.
हा या आठ आहे, दोन जनलेले आहे.
दोन दोन जणलेल्या यां हां, त्या आपण त्या गाबने दाखवलं त्याच का गाबणीमध्ये दाखवलं त्या नाही नाही का?
हा त्या बी आठ रे दादू. हा नाही त्या दावल्याच नाही अजून, नाही त्या दावल्याच नाही.
घ्या मग त्या.
एक मिनिट कट कर.
या बघा मित्रांनो, या पाठी त्यांच
त्यांच्यामध्ये या दोन जण.
या ती दहा घेतल्या होत्या आम्ही, दहा मधून दोन जनल्या, आता या आठ आहे.
हां, मग एका घरातल्या दहा घेतल्या, बरं, दोन जणलेल्या.
दहा होत्या तेव्हा, या दहा होत्या. हे बघा हिला एक एक बच्चा आहे, बोकडे येईल हिला, हिला पण बोकडे येईल आणि हिला पण बोकडे येईल.
हो हो हो
पाहून घ्या साईट, हे बघा साईट, अशा साईटा लावतील या पाटा.
हो, हे बघा मित्रांनो, जर कोणालाही टोटली दहाच्या दहा घ्यायचे असतील तर तुम्हाला अगदी दसरा ऑफरमध्ये शंभर टक्के भेटेल ऑफरमध्ये.
या पाटा जनल्यानंतर अशा साईटा लावतील आकाशात. हो फोन करा, फोनवर बोलून घेऊ आपण, पण क्वालिटी हा छोटं माप नाही पाटांचं.
हो
येईल लावून तर डबल हड्डी टॉप क्वालिटी, भावनगर जंगल बाबू सोड जोडा, भावनगर जंगलचा टॉप क्वालिटी म्हणतात, चोवीस कॅरेट सोनं म्हणता याला.
हां, आता तुम्ही एक जो मेन जोडा आहे पहिला जोडा सोडा बरं, आपण जोड जोडा बघा.
एकच नंबर वस्तू पाटा म्हणजे पाटा आहे.
हे बघा क्वालिटी, एका घरच्या दहा पाटी होत्यात, दहा दहामधून दोन जणलेले आहेत, आठ अजून आहेत, तुम्हाला पाहायला भेटतील.
त्यांनी सांगितलं ज्यांच्या पाठी त्यांनी म्हटलं की लागलेलं आहे असं, पण तुम्ही तुमचं तुम्ही खाटं म्हणून जरी घेतलं तर चालतं.
येऊ दे आणि सोडून पुढ पुढं
हे बघा, फिरवा असं, फिरवा ना असं. हो नाही पाठ आहे ना ते.
पाहून घ्या, पाटा आहे त्या किती गेला, ताकद कशी आहे ती डबल हड्डी, ताकद कशी आहे किती तरी उपाशी पाटा पाटा जाग्यावर तर लई जबरदस्त होत्या पाटा.
हे बघा ताकदी बघा ना त्यांना. हां हा ना इकडं फिरून. हो एक नंबर क्वालिटी होती.
अजून दोन चार दिवस आराम केला तेव्हा पाटा दिसन एक नंबर जबरदस्त घेते.
हे बघा, हां या पण बघा दोन लगत लगत बघा क्वालिटी, एक से बढ़कर एक माल आहे मित्रांनो. डबल हड्डी पाठा एकदम. जो कोणी घेईल त्याने पूर्ण म्हणजे आता आठ नऊ वर्ष जे असेल, सात आठ वर्ष प्रोडक्शन घ्यायचंच काम आहे, टेन्शन नाही. हे बघा पाच सात वर्ष जे असेल तुम्हाला प्रोडक्शन घ्यायचंच काम आहे, टेन्शन नाही. सोडा एकदाचं पूर्ण तुम्ही जे आठ म्हणा किंवा दहा म्हणा पाठी तुम्ही घेतल्या तर तुमचं स्वतःचं ब्रीडिंग सेटअप असेल, जो मदर स्टॉक तुम्हाला तयार करता येईल. हे बघा, हे बघा. आणि यांना तुम्हाला बंदिस्त करायला जास्त अडचण नाही येणार, कारण की यांच्या आयुष्याची सुरुवात आहे. सुरुवातीला तुम्ही फक्त दोन चार महिन्यामध्ये यांना तुम्ही बंदिस्ताची सवय लावू शकतात, टेन्शन नाही. सुरुवातीला आता हे कसं थोडं फिरवताय असं, हां असं फिरायला जागा पाहिजे फक्त थोडीशी. हे बघा, हे पण बघा एकदम डबल हड्डी बघा.
डबल हड्डी का दादा, ही गाभण हे बा, ही बा, ही गाभण आहे बा, बघा साहेब गाभण असं.
गाभण आहे का? हे बघा, हे ना गड्डा सोडला बघा. हो हो हे बघा सोडलं आहे, बरोबर. टाईम घेईल फक्त ते.
आता ही पण त्याच त्यांच्याच मापाची एकाच घरच्या पाट आहे, म्हणजे असं काही गाभणा निघल काही खाली निघल असं.
हां बरोबर. काय निघतं
बघा क्वालिटी.
पाहून घ्यायची चेहरापट्टी,
हे बघ, हे बघा,
घेणाऱ्याचा फायदा आकाश दादा, घेणाऱ्याचा फायदा आहे कधी
चेहरापट्टी पाहून घ्यायची.
एक नंबर.
ला म्हणता ओरिजिनल गोल्डवाड.
पाहून घ्या.
हां आपल्याकडे आपल्याकडे हिची आई पण आलेली आहे.
गोलवाड सुंदर कसं आहे, तिची आई वंडी,
तिची आई सुद्धा इथं
तिची आई वंडी आपण जी दाखवली तुम्हाला गामणीमध्ये होंडी हिची, बरोबर.
वंडीची वंडीची पाट, वंडी शेळीची पाट,
मित्रांनो हिची आईसोबत आलेली म्हणून बघ तिचं आहे ना, तिच्या आईकडे जायचं हे म्हणजे खांडात आई पण घेतली त्यांनी त्यांची. हे बघा हा जनलेला जोडा, बरोबर.
या दोघी जणेल एक एक बच्चे.
हे पाहू शकता, बरोबर.
या दोन दहा मध्ये दोन जणी लिहिले.
ते मेडिकल काढून घे, डिक्कीतले डिक्कीतले काढून घे.
हे बघा बरोबर. सोडा.
ते गेट नाही दिले का त्यांना?
हे बघा मित्रांनो, चीज बच्चे चालू जनलेल्या सगळ्या ओल्या जनलेल्या आहेत. ज्या पण तुम्हाला शेळ्या मी दाखवल्या सगळे बघा इथं चालू जनलेली बसले बघा इथं. हे बघा एकदम चा म्हणजे ता ताज्या जनलेल्या तुम्हाला शेळ्या दाखवल्या बघा. तिकडे पण भरपूर आहे बघा, पूर्ण बच्चे बच्चे बसलेलेत. हे बघा आता इथे
आकाश दादा एकच क्वालिटी बच्चे बोकडे हे पाहून घ्या.
हो.
हे बा पाट ही ही बा ही पाट आहे.
हो, नाही बोकड्या ना,
हा ही पाट आहे. हे बा हे बोकडे नाही ना पाट आहे.
बोकड्या हो तो शेठ बोट बोकड्या हो बोकड्या तो तुम्ही त्याचे.
हा बोकडे बोकडे हे बा बोकडे हे बा क्वालिटी हा का दादा बच्चांना एका नंबर चिकने चोपडे बच्चे पाहून घ्या क्वालिटी.
हो ही पार्ट इथं. हो हे बघ, टोटल तीस बच्चे आहेत. हा टोटल तीस बच्चे आहेत.
हा हा तीस बच्चे या असे ना असे अठरा ते वीस बच्चे असे क्वालिटी येतील, बाकीचे असे बारीक येतील.
हा
हे बा हे ताज्या जणेल गाडीतच जणले असे हे आहे ना गाडीतच जणेल शेळींचे.
हो ताज्या. हो या बरोबर बरोबर.
आणि हे आठ आठ दहा दहा दिवसाची याची ठोकळ बच्चे भारी ते आठ आठ दहा दहा दिवसाची.
हो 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 हे बघा.
यांच्यात काही बच्चे एक्स्ट्रा आणले वडिलांनी.
बरं हे बघा, हे आता चालू झालेले हे पण गाडी झाले बघा, केवढं भारी बसले.
हा हे बघा हे कवळे बच्चे, हे कवळे बच्चे हे बा
हे बघा इकडे बघा केवढं भारी बसले.
कवळे बच्चे
हो इकडे पण बसले बघा बच्चे.
ते बा ते तिकडे बसले बाकी.
हे बघा ते तिकडे झोपले. हे बघा
ते बा कसे आले बा तुमच्या मागे हा बच्चे हे बा आता दादा आपण असे अलग पण देतो बरं का बच्चे,
हे बघा हे बघा मित्रांनो बच्चे. म्हणजे फक्त ज्या कोणाला बच्चे घ्यायचे असेल
ज्यांना बच्चे घ्यायचे राहिले तरी आपण देतो.
बच्चे फक्त.
आपण बिगर पिल्लाच्या पण शेळ्या विकतो, कारण आपल्याकडे सगळ्या प्रकारचं कस्टमर येतो.
बरोबर बरोबर बरोबर.
जर कधी कोणी म्हणाला आम्हाला पिल्ल द्या, पिल्लावाली शेळी तर पिल्ल पण देऊ.
हा काय कायचे गावरानी काय कायचे गावरानी शेळीचे बच्चे मरून जातात, मग त्यांना बच्चे पाजायला लाग.
हा गावरान शेळीला लोक काही कोकरा पाजणार आमचे धनगर घेऊन जातात, काही लोक गाईचे दूध बाटलीने पाजता, असे बच्चे बाटलीने दूध पितात.
हो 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 बरं. हे बघा.
बाटली ना गाईचं दूध आणि बाटली त्याच्याने दूध पितात असे बच्चे.
हो बरोबर.
मग लहानचे मोठे करतात लोक.
प्रत्येकाचं वेगवेगळं आहे मोठं करायचं काम. हे बघा शेळी पालन वेगवेगळ्या पद्धती पद्धतीत करत असतात बच्चे बघा. चालेल ठीक आहे.